माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल सोमवारी जाहीर झाला. यात पूर्व भागातील अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केलं.
माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यात पूर्व भागातील अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. अरिहंत स्कूलने सलग 6 वर्षे 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. श्लोक बालाजी पुंजाल 96.20% मिळून प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर देविका राघवेंद्र डक्का हिने 93.80% घेत द्वितीय क्रमांक मिळवला आहे. नंदिनी नरेश दोंता व शंकर नागनाथ बिराजदार यांनी 93.20% घेत तृतीय क्रमांक मिळवला आहे. परीक्षेस एकूण 70 विद्यार्थी बसले होते. त्यातील 19 विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा जास्त गुण मिळवले आहे, तर 80%पेक्षा जास्त गुण मिळवणारे 46 विद्यार्थी व 70%पेक्षा जास्त गुण मिळवणारे 5 विद्यार्थी आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अरिहंत स्कूलतर्फे अभिनंदन व कौतुक करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अजय पोन्नम, संचालिका सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका तस्मीन शेख, चन्नेश इंडी व सर्व शिक्षक उपस्थित होते.